भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा सर्वांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने आज तितूर या परिसरामध्ये कोजागिरी कार्यक्रम श्रीमान्य आदरणीय उमेशजी वांढरे यांच्या निवासस्थानी कोजागिरी निमित्त चर्चा बैठकीला सुरुवात होत आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे मातोश्री वाराणसी आहे जुमदेवजी कुबडीकर आई सुद्धा उपस्थित आहे. या आईला सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे चर्चा बैठक म्हटलं तर अध्यक्षाची गरज असते. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्रीमान्य आदरणीय नागोरावजी नरड मुक्काम केम यांना अध्यक्ष अध्यक्षपद स्वीकारतील असे मी त्यांना विनंती करतो आणि स्टेजवर स्थान ग्रहण करतील असे मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे
तितूर तितूर
दीपक प्रज्वलन करिता अध्यक्ष साहेब आणि पाच सेवक त्यांच्याबरोबर दीपक प्रज्वलन करतील असे मी त्यांना विनंती करतो.
नाही नाही हो. इकडं झेंडा बांधला असता त्यांच्या वरून गेले असते फोटो. आहे की नाही? कोण कोण गेले? दोन आहे का एकच आहे अगरबत्ती?
का दोन पॅकेट आहे ना,
दोन साईडला दोन लावून
चार पाच ठीक आहे ना.
आईच्या इकडे.
आता नुकतेच दीप बाबा हनुमान जी को प्रणाम. महान स्वामी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा सर्वांना.
हात नाही पुरत, त्याच्यासाठीच म्हणलं मी एवढं नको घ्या म्हणून बाबा.
छोटं पाहिजे.
आहे ना.
गरज असली तर सगळं मिळतं.
हा.
तिकडं ठेवून दे.
आहे आहे. काका, ते आलूची फोड द्या. दे अगरबत्ती. ते ते अगरबत्तीचे दे.
अगरबत्ती
हम्म.
राहिले दोन पाहिलं तिथं.
हा. हे घे.
बा.
कोण नाही आला? मी म्हणलं ते आणलं असेल तू.
तेव्हा आकडे देऊन द्या ना बाहेर.
काय होते
समोर हो ना, इकडला पाय इकडे आहे ना.
आला का? कमी गेला. दोन फुले सरकून द्या, दोन तीन फुलं. माझ्या पडू द्या, याच्यावर होऊ द्या ना पाय. तेवढा नाही लागणार पूर्व तेवढा तिकडलं तिकडलं.
तेवढा नाही लागणार. या मग
हा, ते फुलं चढवा.
ते काढणं थोडंसं.
ठेवून द्या ना. हो बस.
बाबाच्या प्रतिमे आता नुकतेच बाबाच्या प्रतिमेचं स्वागत झालेले आहे. आपण एकतरी प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा सर्वांना त्याचप्रमाणे मानव धर्मा
बोला.
प्रॉब्लेम नाही
नाही, मी थोडंसं एका कार्यक्रमात होतो. हा, बोला ना. हो हो
पकडा पकडा. ह्याच आहे का?
हो
कुठं आहे?
हो.
नक्कीच आहे तिकडे.
हां हां. कशाचं? हम्म, हम्म, हम्म. नाही ना, असं काय नाही. त्याची एन ओ सी असेल तर करा म्हणा. नाही तर बघा, त्याच्यात मी काहीच नाही करू शकत ना आता, आहे की नाही? तरी मी एकदा बोलून पाहिन, काही प्रॉब्लेम नाही है ना. हां हां हां. त्यांनी अगर काही असेल त्यांचं तर ते ग्रामपंचायतची एन ओ सी द्यायला लागेल ना त्याला. हां, आपल्याकडून तर रिअल झाला, पण त्यांना ग्रामपंचायतची.
पहिलं पाण्याचा पोट घ्या मग लावा.
खिडा लटकून द्या, खिडा लटकावून दादा. खिडा खालचा खिडा, खाली खिडा, हा ते खिडा हा ठेवा त्याच्यामध्ये.
त्यांना तर हुक आहे ना, हुका लटकावर ना. हा तिथेच आहे. थोडं दाबून दे तिकडे.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को परमात्मा.
नमस्कार.
त्याचप्रमाणे.
दोन मांडायला लावलं, जास्त आठवून कुठे झाले, जास्त आठवून वाजले दोन राहिले का दोन वाजायचे? का दोन वाजले काय टायमिंग किती आहे? टायमिंग जास्त नाही का?
नुकतेच आईच्या प्रतिमेचं स्वागत झालेलं आहे. आपण एकतेने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. सर्वांना माझा नमस्कार. आपण एकतेने प्रणाम करूया. भगवान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
अबे का करू मी कोणाला बोलले बरोबर.
विचार ना का म्हणते तर.
का म्हणून राहिले लाव दिमाग लाव. बोलले मॉडेल काय बोलले यायले डायरेक्ट डायरेक्ट म्हणते.
त्याचप्रमाणे
थोडा दिमाग लावता ना.
आई बाबाच्या प्रतिमेचं स्वागत झालेलं आहे. आता मंचकावरती अध्यक्ष साहेब यांचं स्वागत श्रीमाननीय आदरणीय उमेशजी वांढरे हे करतील असे मी त्यांना विनंती करतो.
वाजलं का?
बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य Parmatmaek सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज कोजागिरी निमित्तच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित, त्यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित, त्यांना माझा प्रणाम. तसेच मातोश्री वाराणसी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. चर्चा बैठक चालण्याकरता अध्यक्षाची गरज असते. अध्यक्ष साहेबांना नमस्कार. आदरणीय मंच आणखी सेवक सेविक बाल गोपाल यांना माझा नमस्कार. संचालन काकाजीला नमस्कार. रुही फुलांच्या घेऊनी माला, रुही फुलांच्या घेऊनी माला, चला चला जाऊ स्वागताला. रुही फुलांच्या घेऊनी माला, चला चला जाऊ स्वागताला. हो करूया स्वागत माझ्या बाबांचे, गुण गाऊ माझ्या बाबा हनुमानजीचे, गुण गाऊ माझ्या बाबा हनुमानजीचे. आले हो घेऊनी गदा हातात, त्यालाच म्हणते हो एक भगवंत. आले हो दुःख दूर करण्याला, येतानी दिसेना कुणाला, अहो कुणाला भाऊ कुणाला, दुःख दूर केले या दुःखी सेवकांचे, गुण गाऊ माझ्या बाबा हनुमानजीचे, गुण गाऊ माझ्या बाबा हनुमानजीचे. घेऊन या रे रुई फुलांचे हार, बाबाला माझ्या मी चढवणार. घेऊन हार रुई फुलांचे, सत्य मर्यादा प्रेमाचे, अहो प्रेमाचे भाऊ प्रेमाचे, गुण गाऊ माझ्या बाबा हनुमानजीचे, गुण गाऊ माझ्या बाबा हनुमानजीचे. चार तत्वाच्या बनवणी माला, अर्पण कराओ तुम्ही बाबाला. तीन शब्द भगवानाचे, पालन करू पाच नियमाचे, पाच नियमाचे अहो नियमाचे, पालन करा बाबाच्या तत्व शब्दांचे, गुण गाऊ माझ्या बाबा हनुमानजीचे, गुण गाऊ माझ्या बाबा हनुमानजीचे. रुई फुलांच्या घेऊनी माला, चला चला जाऊ स्वागताला, रुई फुलांच्या घेऊन माला, चला चला जाऊ स्वागताला. नमस्कार.
तू देखणी लाखामध्ये, तू देखणी शुक्राची चांदणी चांदणी आई, रथावर बसून आली अर्धांगिनी आई, रथावर बसून आली अर्धांगिनी. गळ्यामध्ये ग सोन्याचा हार, कपाळी कुंकवाची चंद्राची कोर, नाकात नथनी झुमकेदार, तू अशी देखणी देखणी आई, रथावर बसून आली अर्धा, कोणी नाही झालं, अर्ध आयुष्य बाबाला दिलं, आई सारखं कोणी नाही झालं, अर्ध आयुष्य बाबाला दिलं, तू अशी देखणी देखणी आई, रथावर बसून आली अर्धांगिनी आई, रथावर बसून आली अर्धांगिनी. बुरडे घराण्याची लाडाची लेक, सुन विठोबाची लाखात एक, बुरडे घराण्याची लाडाची लेक, सुन विठोबाची लाखात एक, तू अशी देखणी देखणी आई, रथावर बसून आली अर्धांगिनी आई, रथावर बसून आली अर्धांगिनी. लाखामध्ये तू देखणी, लाखामध्ये तू देखणी, शुक्राची चांदणी चांदणी आई, रथावर बसून आली अर्धांगिनी आई, रथावर बसून आली अर्धांगिनी. सर्वांना माझा नमस्कार.